पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून येथील कष्टकरी कामगारांच्या तळहातावर तरलेली आहे. ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है या निर्भीड घोषणा आहेत अन्यायाविरुद्ध बंड पुकारणाऱ्या वृत्तीचा पूजक लोकशाहीर annabhau sathe यांच्या. अण्णाभाऊंची लेखणी जेवढी तीक्ष्ण तेवढीच मधाळ. अण्णाभाऊंच्या शेवटच्या श्वासातून निघालेला संदेश, जग बदल घालूनी घाव, सांगूनी गेले मला भीमराव. कुठल्याही शुभकार्याची सुरुवात ही श्री गणरायाला वंदन करून केली जाते, तर रंगमंचावरील सादरीकरण करण्यापूर्वी देखील सुरुवात ही गण म्हणून केली जाते. उदाहरणार्थ संगीत नाटक, वगनाट्ये, लोकनाट्ये, नाटक इत्यादी कला प्रकार ही परंपरा चालत आलेली आहे. या पारंपरिक लोककलांच्या सोबतीनच लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी गणाबरोबरच एक नवीन प्रकार लिहायला घेतला. त्याला काही जण गण म्हणतील. खरे म्हणजे गणामध्ये गणपतीची स्तुती आणि महिमा गायली जाते. त्याच प्रकारे अण्णाभाऊंनी भारत मातेवर एक गण लिहिला, तो पोवाडा अंगाने जाणार आहे. त्याला काही जण गण का म्हणतात, तर annabhau sathe आणि त्यांचे सहकारी हे संयुक्त महाराष्ट्र चळवळ चालू असताना जे जे कला प्रकार सादर करायचे त्याच्या सुरुवातीला हे गीत म्हणायचे. रंगमंचावरील सादरीकरणाची सुरुवात म्हणून साहित्य सम्राट annabhau sathe यांनी भारत मातेवर लिहिलेला हा एकमेव गण. भारत माते घे माझा मुजरा, भारत माते घे माझा मुजरा, गरीब कष्टकरी शेतकऱ्यांचा, मुंबई मुकुट तुझा घडावा, मुंबई मुकुट तुझा घडावा, हे मुंबई मुकुट तुझा घडावा, लोकशाहीचा चौघडा घडावा, भारत माते घे माझा मुजरा, गरीब कष्टकरी शेतकऱ्यांचा. नमस्कार, तुम्ही पाहताय Bhannat Maharashtra. जगात देखणी अण्णाभाऊंची लेखणी असे का म्हटले जाते, तर त्यांनी लिहिलेले साहित्य, त्यामध्ये कथा, कादंबरी, कटाव, काव्य, गीते, पोवाडा, लावण्या, गण, गवळण, वगनाट्ये, लोकनाट्ये, नाटक असे अफाट आणि सुंदर लेखन अण्णाभाऊंच्या लेखणीतून कागदावर उतरत समाजव्यवस्थेचं वास्तववादी चित्रण ठळकपणे जगासमोर आलं.
अण्णाभाऊंच्या लेखणीचे वैशिष्ट्ये आणि त्यांच्या कथा कादंबरीतील नायक आणि नायिका समाजातील प्रत्येक घटकाला आपलेसे वाटू लागतात. अण्णाभाऊ आपल्या कथांमधील प्रत्येक विषय पोटतिडकीने लिहितात. प्रत्येक प्रसंग जणू अण्णाभाऊंनी प्रत्यक्ष अनुभवलेलाच असतो, म्हणून अण्णाभाऊंचे लेखन लवकरच मनाला भिडते. त्याचप्रमाणे अण्णाभाऊंची गाणी सुद्धा लोकांना आपलेसे करत समाज प्रबोधन करायचे. प्रत्येक माणसाला अण्णाभाऊंची गाणी आपली वाणी वाटायची. अशाच पद्धतीने अण्णाभाऊ आपल्या एका गीतातून शेतकऱ्यांच्या व्यथेवर भाष्य करतात आणि शेतकऱ्यांना आपली परिस्थिती बदलायला सांगून आधुनिकतेची कास धरायला सांगतात. तू मराठमोळा शेतकरी अन घोंगडी ही सिरी, अरे तू मराठमोळा शेतकरी अन घोंगडी ही सिरी, अरे जुनी ते काठीन जुनी लंगोटी, बदल ही दुनिया सारी र, चल बदल ही दुनिया सारी. तू खाती कांदा भाकरी बसून त्या अंधारी अंधारी, तू खाती कांदा भाकरी बसून त्या अंधारी अंधारी, अरे निजेला धोंडा न भुकेला कोंडा, बदल ही दुनिया सारी र, चल बदल ही दुनिया सारी. तू मराठमोळा शेतकरी अन घोंगडी ही सिरी, अरे जुनी ती काठीन जुनी लंगोटी, बदल ही दुनिया सारी र, चल बदल ही दुनिया सारी. हे जुनी ती काठीन जुनी लंगोटी, बदल ही दुनिया सारी र, चल बदल ही दुनिया सारी. अशा पद्धतीनं annabhau sathe तत्कालीन शेतकऱ्याला त्याच्या विवंचनेतून बाहेर पडून शेती आधुनिक पद्धतीने करून तुझं जीवनमान उंचावलं पाहिजे याविषयी या गीतातून भाष्य करतात. तुकाराम भाऊराव साठे हे मार्क्सवादी आणि आंबेडकरवादी अशा संमिश्र विचारश्रेणीचे होते. सुरुवातीला त्यांच्यावर साम्यवादी विचारश्रेणीचा प्रभाव होता. दलित साहित्याचे संस्थापक म्हणूनही त्यांना श्रेय दिलं जातं. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली होती. एक मराठी समाजसुधारक, लोककवी, लेखक होते. तत्कालीन काही सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीमुळे प्राथमिक शिक्षण देखील पूर्ण करू न शकलेले अण्णाभाऊ हे साहित्य सम्राट ठरतात. ही त्यांच्या लेखणीची खोली, गहनता, महानता आणि विशाल आवाका असलेल्या लेखणीचा प्रत्यय आहे. आज मोठमोठ्या विद्यापीठात अण्णाभाऊंनी लिहिलेले साहित्य अभ्यासाला आहे. annabhau sathe यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा व चालना देणारे ठरले आहे. महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीत आणि परिवर्तनात या साहित्याचे योगदान हे महत्त्वपूर्ण मानले जाते. आजही मोठ्या संख्येने विद्यार्थी व अभ्यासक त्यांच्या या साहित्याचा संशोधनात्मक अभ्यास करताना दिसतात. संयुक्त महाराष्ट्र चळवळ लोकमानसात रुजवण्याचं काम शाहीर annabhau sathe, शाहीर अमर शेख आणि शाहीर द. न. गव्हाणकर यांनी केलं.
मुंबई, मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र तसेच सीमा भागातील प्रत्येक ठिकाणी शाहिरांनी आपल्या लाल बावटा कलापथकाचे कार्यक्रम सादर केले. अण्णाभाऊंच्या वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचं झालं तर अण्णाभाऊ साठेंचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई साठे होते. साठे हे शाळेत शिकलेले नाही, केवळ 1.5 दिवस ते शाळेत गेले अशी उपलब्ध माहिती आहे. त्या काळातील सवर्णांद्वारे होणाऱ्या भेदभावामुळे त्यांनी शाळा सोडून दिली अशी देखील माहिती आपल्या ऐकिवात आहे. त्यांनी 2 लग्न केलेली होती. त्यांची पहिली पत्नी कोंडाबाई साठे तर दुसरी जयवंता साठे ह्या होत्या. त्यांना एकूण 3 अपत्य होती, मधुकर, शांता आणि शकुंतला. आता एक नजर साहित्य सम्राटांच्या राजकीय जीवनावर. साठे पहिल्यांदा डॉक्टर श्रीपाद अमृत डांगे यांच्या कम्युनिस्ट विचारश्रेणीने प्रभावित झाले होते. 1944 मध्ये दत्ता गवाणकर आणि अमर शेख या शाहिरांच्या सोबत त्यांनी लाल बावटा कलापथक स्थापन केले. याद्वारे त्यांनी अनेक सरकारी निर्णयांना आव्हान दिले होते. ते 1940च्या दशकामध्ये कार्यरत राहिले. स्वातंत्र्यानंतरची 1950च्या दशकातील सर्वात रोमांचक नाटिका घटना होती ती म्हणजे भारतीय स्वातंत्र्यानंतर उच्चवर्णीयांचे भारतावरील शासन हे annabhau sathe यांना मान्य नव्हतं. म्हणून त्यांनी स्वातंत्र्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे 16 ऑगस्ट 1947 रोजी मुंबई येथे 20,000चा मोर्चा काढला आणि त्या मोर्चातील मुख्य घोषणा होती, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. इंडियन पीपल्स थिएटर असोसिएशनचे हे सादरीकरण एक महत्त्वपूर्ण मानले जाते. याचे सूत्रधार म्हणून annabhau sathe हे व्यक्तिमत्व एखाद्या नायकासारखे आघाडीवर राहिले. शाहिरांच्या सादरीकरणातून संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये एक महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडीत आपलं राज्य हे स्वतंत्र मराठी भाषिक असावं असा थेट मुद्दा घेऊन बॉम्बे राज्य या राज्याला मराठी भाषिक राज्य निर्माण करण्याची मागणी केली होती. साठे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिकवणुकींना अनुसरून दलित कार्याकडे वळाले आणि दलित व कामगारांच्या जीवनात अनुभवांना प्रकट करण्यासाठी त्यांनी कथांचा वापर केला. 1958 मध्ये बॉम्बेमध्ये स्थापन केलेल्या पहिल्या दलित साहित्य संमेलनात आपल्या उद्घाटनाच्या भाषणात annabhau sathe म्हणाले, पृथ्वी पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून येथील कामगार कष्टकऱ्यांच्या तळहातावर तरलेली आहे. यातून त्यांनी जागतिक संरचनामध्ये दलित आणि कामगार वर्गांचं महत्त्व स्पष्ट केलं. या काळातील बहुतांश दलित लेखकांच्या विपरीत साठेंचं कार्य मार्क्सवादाच्या प्रभावाखाली होतं. लोकशाहिरांच्या लेखणीबद्दल सुरुवातीलाच आपण बोललेलो आहोतच. आणखी सविस्तर बोलायचं झालं तर शाहीर अण्णाभाऊ यांनी मराठी भाषेत 35 कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत.
त्यामध्ये फकीरा जी 1959 साली लिहिली गेली, या कादंबरीला इसवी सन 1961 मध्ये राज्य शासनाच्या उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळालेला आहे. 15 लघुकथांचा संग्रह लिहिलेला आहे, ज्यामध्ये मोठ्या संख्येने बऱ्याच भारतीय भाषांमध्ये आणि 27 इतर भारतीय भाषांमध्ये भाषांतरित केल्या गेलेल्या आहेत. कादंबरी आणि लघुकथा यांच्या व्यतिरिक्त साठे यांनी नाटक, रशियातील भ्रमंती, 12 पटकथा आणि मराठी पोवाडा शैलीतील 10 गाणी लिहिलेली आहेत. अण्णाभाऊ साठेंच्या पोवाडा आणि लावणी यासारख्या लोककथात्मक कथाशैलींच्या वापराने लोकांमध्ये ते लोकप्रिय बनले व त्यांचे कार्य अनेक समुदायांपर्यंत पोहोचवण्यास मदत झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीला अर्पण केलेल्या फकीरामध्ये अण्णाभाऊ साठेंनी आपल्या समुदायाला पूर्ण भूकमारीतून बचावण्यासाठी ग्रामीण रूढीवादी प्रणाली आणि ब्रिटिश शासनाविरुद्ध विद्रोह करणाऱ्या नायक फकीराला चित्रित केलेला आहे. मुंबईमधील शहरी पर्यावरणाने त्यांच्या लिखाणावर लक्षणीय प्रभाव टाकलेला दिसतो. त्यांनी तो मुंबईची लावणी आणि मुंबईचा गिरणी कामगार या दोन गाण्यांमधून मुंबईला दुर्व्यवहारी, शोषणकारी, असमान आणि अन्यायपूर्ण असं म्हटलेलं आहे. अण्णाभाऊ साठेंच्या लेखणीने चित्रपटसृष्टीला देखील आकर्षित केलेला आहे. वैजयंता हा जो चित्रपट 1961 साली आला होता तो अण्णाभाऊंच्या वैजयंता या कादंबरीवर आधारित आहे. टिळा लावते मी रक्ताचा आवडी या कादंबरीवर आधारित आहे. डोंगरची मैना माकडीचा माळ या कादंबरीवर आधारित आहे. मुरली मल्हारी रायाची चिखलातील कमळ या कादंबरीवर आधारित आहे. वारणेचा वाघ या कादंबरीवर आधारित आहे. अशी ही साताऱ्याची तरा अण्णाभाऊंची अकलूज नावाची जी कादंबरी आहे त्याच्यावर ते आधारित आहे. आणि फकीरा कादंबरीवर आधारित असलेला हा सिनेमा. समाज, साहित्य, राजकीय, सांस्कृतिक आणि कलाक्षेत्रात अण्णाभाऊंची लेखणी देखणी झाली आणि आजही समाज व्यवस्थेवर त्यांच्या लेखणीचा प्रभाव कायम आहे. सापळा ही त्यांची कथा वाचल्यानंतर आजही आपल्या धमन्यांमध्ये रक्त सळसळ करायला लागतं, ते अन्यायाविरुद्ध बंड करून पेटून उठायला भाग पाडतं. ज्या समाजातून हा सृजनशील साहित्यरत्न निर्माण झाला आणि सारस्वतांच्या मांदियाळीत देखील उजवा ठरला, तो आपला मातंग समाज मात्र बहुसंख्य अशिक्षित, अडाणी, अज्ञानी राहू नये. जेवढे अज्ञान तेवढा आपला समाज गुलामगिरीत खितपत राहील. या गुलामगिरीच्या चिखलातून समाजाने बाहेर पडावे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अष्टपैलू कार्याने प्रभावित होऊन बाबासाहेबांच्या विचारांवर आपला समाज चालला तरच आपल्या समाजाचं भविष्य उज्ज्वल आहे असं सांगणारं गीत अण्णाभाऊंनी लोकांचं प्रबोधन करण्यासाठी सादर केलं आणि ते गीत म्हणजे जग बदल घालुनी घाव, सांगून गेले मला भीमराव. गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला काय रावत, अंग झाडुनी निघ बाहेरी, घे बिनीवर घाव, सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव. साहित्यरत्न annabhau sathe यांच्या जयंतीनिमित्त त्यांना भन्नाट महाराष्ट्रातर्फे विनम्र अभिवादन. या लोकशाहिराच्या महान कार्याला मानाचा मुजरा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Bhannat Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhannat Maharashtra.